नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत अधिकमास महात्म्य अध्याय 19वा. या अगोदर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्याल आणि सोबतच्याच बेलायकॉनवर सुद्धा प्रेस करून ऑलवर प्रेस करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला पुढचा अध्याय लगेच पाहायला मिळतील. तर चला मग सुरू करूया अध्याय 19वा. अधिक मासमधल्या पुरुषोत्तम भगवानाला हात जोडून नमस्कार करते आणि आजचा अध्याय सुरू करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 श्री गणेशाय नमः. जय जयाजी श्री गुरु समर्था. भाविकांते मोक्षदाता अनाथनाथा कृपावंता करुणाकरा दीनबंधो. अगाध भक्तीचा महिमा भक्तप्रिय सर्वात्मा भक्तिविन निरर्थक जन्मा प्राणियाचा निर्धारे. यालागी भाव धरुनी अंतरी प्रचिती घ्यावी शरीरी. आत्मप्रचित गुरुप्रचितवरी शास्त्रप्रचित तिसरी जनिजे. म्हणून दृष्टांती कथा भाग्य सत्य स्वय बोलिला श्री अनंत ही जाणीजे शास्त्र परिचित. एका दृष्टांत दुसरा वक्ता वदेल अर्धांतर तो जाणीजे गुरुकृपा साचार. भावधरुनी उकलावे अंतर मग साक्षात्कार आत्मप्रचिती. यव तिन्ही प्रचिती घेऊनी परवर्तावे श्रोतेजनी. या उपरी मलमास कथनी श्रोतेजनी परिसावी. लक्ष्मी नारायण संवाद तोची श्रोतिया करू विशद. एका विचक्षण सावध जेने हरेल वेद मानसी. क्षीराब्धिजा वदे पुरुषोत्तमा अनुपम्य एकिला जी महिमा. तरी पुढील परिसावे नेमा कवने परी आचरावे. कवन उद्धोरिणी गेला कवने नेम असा साधिला. हा तव विस्तार आगडा कृपा करुनी वदावा. एकूण लक्ष्मीची वाणी बोलता जाला चक्रपाणी. मनो एक हो शुभ कल्याणी एकाग्र करून मानस. मेरू तळाची या ठाई जान शिवकाची नगरी विस्तीर्ण. ब्रह्मसमुदाव परिपूर्ण अध्ययन घरोघरी. गोकर्णाचे पश्चिम दिशे अपूर्व नगरी ते असे. शूद्र क्षेत्री सर्व धर्म वसे वेदमार्गे वर्तती पै. वेदमर्यादा नुलंघती कोणी ब्राह्मणा पूजिती वर्णतिनी. श्रौत स्मार्त अवग्रहणी सदाचारे ब्राह्मण वर्तिते. नगराची रचना अति अद्भुत पाहून जननयन तटस्थ होत. रम्य गोपुरे लकलकीत बरवी झळकत रविकिरणे. तया नगरी एक शूद्र जान नाम तयाचे विप्रदास म्हणून. पाहता ती सर्वही जन सेवाधारी पूर्ण ब्राह्मणाचा.
एका विप्राचिया घरी करुणी सेवा चाकरी, निरंतर वर्ते सदाचारी विश्वास पूर्ण ब्राह्मणाचा. तयाची भार्या पतिव्रता पूर्ण, नुलंगी कदा पतिवचन. तेही विप्रसेवा करुणी जान, कुटुंब रक्षण करीताती. या उपरी एके दिनी मलमासे संधी जाणुनी, विप्रमेळा तये क्षणी स्नाना लागुनी चालिले. तव ते शूद्र कामिनी विनवी भ्रतारा लागुनी, समस्त जग मिळोनी स्नाना लागुनी जाताती. तरी आपण वर्णहीन याती, केविन घडेल पुण्यप्राप्ती. द्रवही नाही सचिती जे दान पद्धती करावी. यालागी प्राणनाथा पाही विप्रा सांगते चला सर्वही. दान धर्माते ते धन ते नाही, परी करू देह पवित्र. स्नाने करून पवित्रता ऐसे वदवते जनवार्ता. यालागी विप्राते पार्था न्यावे तत्वता समागमे. ऐसे ऐकून उत्तर द्रवले शूद्रांचे अंतर. मग प्रार्थुनिया द्विजवर निघाला सत्वर कुटुंबेसी. यात्रेचा समुदाव पातला गोकर्ण क्षेत्राप्रती आला. पाहुन तेथीच्या गंगाजळा तटस्थ झाला समुदाव. गंगा पाहताच नयनी तात्काळ पातका होय धुनी. समग्र जन स्नाना लागुनी तै स्थानी उतरले. नित्य करीती स्नानादानास यात्रा राहिली एक मास. विप्रासवे शूद्रही स्नानास स्त्रिये सहित जातसे. नित्य स्नान विधी सारुनी मग पुष्प बिल्वादी आणुनी नित्य पूजितसे शिवभवानी भावार्थ मनी आगळा. उभयता जाऊनी वनात काष्टभारा आणिली नीत. त्याचा विक्रय करून सत्य द्रव्य संचय करीताती. मौन्य न बोलती कवनासी नक्त राहती उपवासी. सायंकाळी सारीती भोजनासी नित्य नेमीसी वर्तत. ऐसे व्रत संपूर्ण एक मास उभयता आचरली निर्दोष. पाप जळाले निशेष नाही लवलेश तिळभरी. मग संचय जो धनाचा नित्य विक्रय काष्टाचा तो काठुनिया तयाचा व्यय करीत पै जाले. यथायुक्त ब्राह्मण भोजन करीते जाले उद्यापन. त्रयची दशक अपूप अन्न केले अर्पण द्विजाते. मग शेवटी ते उभयता भोजनी बैसले तत्वता. घेऊन विप्राची मत्राशता बिराड मार्गी चालिले. तव नवल वर्तले तये क्षणी रात्र जाली एक यामिनी. तव एक पिसाच मार्गस्थानी उभा येऊनी ठाकला. विक्राळ वदन भयंकर, विक्राळ वदन भयंकर, लंबबाहो विशाळ शरीर, मुख पसरुनी क्षुधातुर धावला समोर ग्रासावया. तयाये पाहुनी उभयांनी तटस्थ थेले तया स्थानी. तव देवयोगे करुणी अपूर्व कहाणी पै झाली. पूर्ण शरीर शूद्र दंपत्य पाहुनी पिसाच प्रेत क्रूर भावना निरशून तेथे झाला बोलता शूद्राते. म्हणे महापुरुषा तू कोण, येथे यावया काय कारण? मी तव क्षुधित पिसाच जाण, करावयासा भक्षण आलो तुम्हा.
परितव दर्शने समाधान, पावन झाले माझे मन. तू ते करिता संभाषण, वाट पावन होईन मी. आजवरी या पर्वत शिखरी मी फिरत होतो वनांतरी. विक्रवाग्र नानापरी क्षुधाधारी हिंडत असे. परी क्षुधा न धाय सर्वदा, या क्षुधेत फिरे मी तत्वता. तव दृष्टीस देखील अवचिता, विप्रदसा तुझ लागी. तरी कृपावंता दयानिधी, निरसी माझी भव्यवादी. देऊन या पुण्य औषधी, भवभयवादी हरावी. एकूण तयाचे उत्तर, शूद्र वदे तेव्हा प्रत्युत्तर. म्हणे तू पूर्वी होतासी थोर, ते सविस्तर निवेदी. कवन पापास्तव पाहे, पिसाच देह लादला आहे. तो सांगे लवला आहे, पुढे उपाय विचारू. एरू म्हणे एके स्वामी राजा, पूर्व मी क्षेत्रज वंशी राजा. होतो पराक्रमी तेजपुंजा, शत्रू सहज पायातळी. सर्वापरी दरारा पाहे, कापती सर्वही राहे. यवन मंडळी पाळे निर्भय, नाही भय पापाचे. पुण्यलेश नाही सर्वथा, स्वप्नी नेने धर्मवार्ता. मार्ग पाळून तत्वता, वस्तू हरी मार्गस्थांच्या. परद्वार संख्यात मज घडले अपरिमित. माझी या पापा नाही गणित, सौख्य अमित भोगिले. आपपर नेने सर्वथा, प्रजेते नागवी तत्वता. त्याची या सापे मज ताता, क्षयरोग लागला पै. त्या योगे मृत्यू पावले सवेग, यमदूती कर्षुनिया आग. दुर्धर माझा पापभोग, जाणूनी जाची ती मज लागी. मी दानधर्म केलाच नाही, अतीत अभ्यागत नेने काही. तीर्थपर्वणी स्वप्नीही पाहिली नाही पापिष्टे. द्रव्य असूनी माझे पदरी, मी तव तीर्थ दान न करी. सरली आयुष्याची दोरी, नरक अधुरी टाकिले मज. मग तेथे बहु पस्तावलो, अहा देवा स्वधर्म आचरलो. पापा ते मी नाही भ्यालो, मदबडे करुनिया. मग तेथे उपास नसे काही, हिंपुटी जालो स्वदेही. द्रव्य जोडिले तेही, राहिले जेथीचे तेथेची. व्यर्थ गेली माझी वयसा, पापबळे जोडिला पैसा. संसारकारिणी सर्व आशा, शेवटी नाशा पावलो. मिळूनी काका मामा आत्या, बंधू भगिनी आणि चुलत्या, मिळून या मज भोवत्या, वाटोळे केले द्रव्याचे. सासू सासरा वहिनी, सुना जावई काकी मामी, आपा आबा सर्वांनी वेठिले मज लागी धनलोभे. शेवटी अंतकाळा आला, सकळ जाली सभोवती गोडा. हात देऊनी कपाळा, रडती खडखड धनासाठी. म्हणती छत्र गेले आमुचे, कोण रक्षण करील कुटुंबाचे. शेवटी नाही कोणी कोणाचे, सर्वही जायाचे सर्व लेणे. ऐसी गती माझी झाली, शेवटी यमयातना प्राप्त झाली. सर्व आटले तये काळी, सोडविता बळी न दिसे पै. काळाचे मुखहुनी सर्वथा, न देखो कोणी सोडविता. या लागी विचक्षण जनी तत्वता, मोक्षपंथा स्मरावे.
एका सद्गुरु वाचुनी उपाव नाहीच त्रिभुवनी. तोची सोडवी काळापासुनी इतरांची कहाणी न चलेची. ऐसा मी फार पस्तावलो शेवटी रवी रवी पळत जालो. तेथे बहुत जाजावलो कुसमसलो अंतरी. तेथे कुंभपाककुंड तडी विस्तीर्ण लहान तोंड. तया माझी नरक भरला उदंड तोची दंड प्राणी येते. त्या माझी नेऊनी टाकीती एकावरी एक रिचविती. उसंत नाही निघाय वयाप्रती बुचकड्या घेती एकाएक. तव डोले देती यमदूत मागुते आत लोटीत. नाकी तोंडी भरत नरक तो ऐसो जाचनी दिवस बहुत. भोगिली सहस्त्र वर्षे पर्यंत शेवटी मज काढूनी देत पिसाच योनीत टाकिले. तेथे क्षुधा लागता बहुत परी संकीर्ण रंध्रमुखात. कवडमध्ये अडकत क्षुधा शांत न होय. उदक प्राशनासी नाही संवदनीचे किंवा अशौच देही. निर्मळ पाहता ते नाही ऐसी देही दुःख यातना. वस्त्र नाही दिगंबर वृक्षावरी आमुचे घर. ऐसा भोग 30,000 संवत्सर भोगावा. या लागी भाकितो करुणा कृपाळू तू तापसी राणा. देऊन काही पुण्यदाना निवारी यातना माझी हे. अवघे गेले सुखाचे सांगती शेवटी झाली हे माझी गती. कृपासागरा दयामूर्ती करी निवृत्ती पापाची. एवढा उपकार करी सुकृत बांधी आपुले पदरी. चुकवी माझी जन्म मरण फेरी थोर उपकारी बुडेन मी. ऐसी करुणा दीनवाणी एकूण शूद्र दवला अंतकरणी. मग उदर करी घेऊनी संकल्पुनी सोडित. म्हणे महापुरुषा एक तू तव कर्मपातकी देख. तू ते पाहुनी अधिक दया माते उपजली. तरी सप्तदिन स्नानाचे फळ मी आजरी जो केवळ मल महात्म्याचे निर्मळ ते हे जळ ऐसपे. या सप्तदिनाचे पुण्य करून तुझे पाप शाडन तात्काळ जाई उद्धरून. ऐसे म्हणून उदक सोडिले. ते उदक पडता प्रेतहस्ती तेथे आश्चर्य झाले श्रोती. अवधारा हो परमप्रीती महापातकी उद्धरला. तात्काळ दिव्य देह पावला प्रेतभाव सर्व लोपला. तत्व अकस्मात देखिला घंटारव सर्गीचा. दिव्य विमान स्वर्गीहून तात्काळ उतरले तयक्षण. लखलखीत देवगण उभे येऊन ठाकले. पिसाच उदरला तात्काळ विमानी बैसोनी गेला ते वेळ. नेत्री पाहाले जाले सकळ म्हणती धन्य फळ स्नानाचे. मल स्नान अगाध महिमा कृपाळू तू सर्वोत्तमा. धन्य या शूद्राच्या नेमा केले कर्म अघटित. स्वय पुण्याचे दान केले ऐसे कधी देखील ना ऐकिले. ऐसी या पापी ते उद्धरिले अनुपम्य केले या शूद्रे. आश्चर्य करुनी सर्वांनी येऊनी लागते शूद्रचरणी. जय जयकार गोकर्णी पर्वतला आदरे. मग नानापरी दिव्यान्न ठाई ठाई विप्रभोजन. होता पुराण कथा श्रवण आनंदपूर सर्वाते. ऐसा मलमास स्नान महिमा निवेदिला श्रोतया तुम्हा. जो कथिला सार्वभौमा श्री विष्णू लक्ष्मी ते.
तेची प्राकृत भाषे वैखरी भरविला श्रोतियांचे कर्णद्वारी. न्यून पूर्ण तो चतुरी क्षमा मजवरी पैकीजे. मल महात्म्य अगाध महिमा जेणे संतोष पुरुषोत्तमा. म्हणून धरीजे अतिनेमा अनुक्रमे संपदावा. काही धन न लागता बहुत फुकाचे पुण्य असे जोडत. या लागी साधावे हिताहित हेची विहित सर्वदा. शेवट कोणी कोणाचे नाही एकटे पळणे लागे प्रवाही. धन्य धान्यता सर्वही राही जेथील तेथेची. या लागी करा काठाकाठी साधा बापांनो लवड सवडी. जेणे सुटे काठाची ओढी ऐसी तातडी करावी. इति श्रीमलमास महात्म्य ग्रंथ पद्मपुराणाचे समस्त मनोहर सूत विरचित 19 गोड हा. श्रीकृष्णार्पणमस्तु. बोल पुरुषोत्तम भगवान की जय. श्रोते हो, खूप मेहनत करून मी तुमच्यासाठी अध्याय आणत असते, म्हणून हा अध्याय थोडासा जरी आवडला असेल तर लाईक आणि कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. भेटूया पुढच्या अध्यायामध्ये. धन्यवाद.